तपोवन येथे पार पडला शिवसेनेचा भगवा सप्ताह. संपर्क प्रमुख नरेंद्र खेडेकर व जिल्हा प्रमुख जालिंदर बुधवत यांच्या उपस्थितीत पार पडला कार्यक्रम. शिवसेना ठाकरे पक्षाच्या वतीने motala तालुक्यातील तपोवन येथे आज 7 ऑगस्टला भगवा सप्ताह कार्यक्रम घेण्यात आला. पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या सूचनेनुसार संपर्क प्रमुख नरेंद्र खेडेकर यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हा प्रमुख जालिंदर बुधवत यांच्या नेतृत्वात पार पडलेल्या या कार्यक्रमात महिला आघाडीच्या जिल्हा संघटिका सौ चंदाताई बढे, वन मिशनचे संदीप शेळके, अपंग सेलचे जिल्हा प्रमुख रामदास सपकाळ, उपजिल्हा प्रमुख सुनील घाटे, बुलढाणा तालुका प्रमुख लखन गाडेकर, उपतालुका प्रमुख विजय इतवारे, युवासेना उपजिल्हा प्रमुख शुभम घोंगटे यांच्यासह रोहिणखेड जिल्हा परिषद सर्कलमधील शाखा प्रमुख, बूथ प्रमुख यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी सदस्य नोंदणी, BLA नियुक्ती, नवमतदारांची नावे नोंदविणे, घर तिथे शिवसैनिक, गाव तिथे शाखा बांधणी करण्याबाबत तसेच आगामी काळात होणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने आपापल्या गावात शिवसेनेचे विचार जनमानसात पोहोचविण्यासाठी आपण सर्वजण कामाला लागावे यासाठी मान्यवरांनी सूचना दिल्यात.